नमस्कार. अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित या संवाद कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. स्वच्छता ही सेवा या टॅगलाईनसह यंदा अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता पंधरवडा साजरा केला जातोय. या निमित्तानं अहमदनगर महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांशी आपण या कार्यक्रमाच्या अंतर्गत संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. आता आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत सहाय्यक आयुक्त तथा घनकचरा विभाग प्रमुख माननीय अशोकजी साबळे साहेब. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की या सगळ्या पंधरवड्याच्या दरम्यान नेमक्या काय काय उपाययोजना त्यांच्या विभागाकडून केल्या जाणार आहेत. साहेब नमस्कार, या संवाद कार्यक्रमात आपलं स्वागत. आम्हाला सगळ्यांना पहिले खरं तर हा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की तुमचा जो विभाग आहे घनकचरा विभाग, हा विभाग या शहराच्या किंवा कोणत्याही शहराच्या स्वच्छतेच्या दृष्टीनं सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पण आम्हाला जाणून घ्यायचंय की तुमचा हा विभाग नेमका काम कसा करतो, काय काय तुमच्या या विभागाच्या अंतर्गत येतं आणि तुमचं प्लॅनिंग कसं असतं वर्षभराचं.
साधारणपणे घनकचरा विभागाकडे एकूण साडेसातशे कर्मचारी आहेत. त्यांच्या अंतर्गत पहाटे पहाटेपासूनच आमची साफसफाईला सुरुवात होते.
हम्म ओके,
साधारणपणे सकाळी सात नंतर कर्मचारी रस्ता साफसफाई करतात.
सफाईला सुरुवात करतो.
त्याच्यानंतर घंटागाडीमध्ये तो कचरा जातो. अशा पद्धतीने कामकाजाची सुरुवात केली जाते.
नगरला बऱ्याच वर्षांपासून खरं तर हा प्रश्न आहे की हा जो कचरा आहे जो गोळा केला जातो तो टाकण्यासाठी वेगवेगळ्या जागा आहेत, तो तिथे टाकल्यानंतर त्याचं पुन्हा काही रिसायकलिंग किंवा रियूज होण्याची प्रोसेस आपल्या विभागाच्या माध्यमातून केली जाते का?
बुरुडगाव कचरा डेपो आहे, तिथं त्या जो कचरा आम्ही संकलन केलं जातं त्या कचऱ्यावरती प्रोसेस केली जाते.
आणि म्हणजे ती प्रोसेस काय असते साधारण आणि त्याचं काय होतं नंतर?
त्याचं प्रोसेसिंग जे आहे ना, विलगीकरण, वेगवेगळा कचरा वेगळा केला जातो तिथं.
ओके, म्हणजे प्लॅस्टिक वेस्ट वेगळा, ह्युमन वेस्ट वेगळा किंवा अशा पद्धतीनं, आणि मग त्या पद्धतीनं तो पुढे रिसायकलिंगला दिला जातो.
हो हो हा हा वेगवेगळा केला जातो, रिसायकलिंगला दिला जातो.
ओके
काही इंडस्ट्रीमध्ये पण पाठवला जातो.
ओके, कारण असे अनेक प्रोजेक्ट आहेत. म्हणजे माझ्या वाचण्यात आलं होतं की मध्यंतरी पुणे महानगरपालिकेनं असा एक उपक्रम केला होता की कचऱ्यातल्या त्या सगळ्या प्लास्टिक वेस्टमधून त्यांनी डिझेल निर्मिती किंवा वीज निर्मिती करण्याचा उपक्रम सुरू केला होता. तर मध्यंतरी आपल्या विभागाच्या वतीनं सुद्धा असे एक काही इनिशिएटिव्ह घेण्यात आलं होतं. तर तुम्हाला असं वाटतं का की हे पण आपल्याकडे होऊ शकतं? म्हणजे जनरल क्युरिओसिटी म्हणून प्रश्न आहे हा.
हो, नाही नाही होऊ शकतं ना, प्रयत्न केले तर होऊ शकेल, होऊ शकेल.
बर, प्रयत्न केले तर होऊ शकतं. आता हा जो आपला उपक्रम आहे स्वच्छता ही सेवा, अठरा ऑक्टो अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत हा आपला उपक्रम चालणार आहे. या उपक्रमासाठी तुमच्या विभागानं काय काय तयारी केली, काय काय उपाययोजना केल्या?
आमच्या विभागानं अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये अठरा सप्टेंबरला आम्ही रेसिडेन्शियल हायस्कूल येथून आम्ही त्याची सुरुवात करणार आहोत.
बर,
तिथून उद्घाटन झाल्यानंतर आम्ही रेसिडेन्शियल हायस्कूल गेट ते नीलक्रांती चौकापर्यंत साफसफाई करणार आहोत. असं प्रत्येक दिवसाचं आम्ही ते शेड्यूल केलेलं आहे.
प्लॅनिंग केलेलं. ओके,
त्याच्यासाठी आम्ही इतर सामाजिक संस्था ज्या काही असतील, शाळा असतील, त्याच्यानंतर कॉलेजेस असतील, त्यांचे विद्यार्थी असतील, यांचासुद्धा सहभाग नोंदवून घेत आहोत.
बर. हम्म
तसेच नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग व्हावा याबाबत सुद्धा आम्ही जनजागृती करत आहोत.
हम्म आता मला अधिकारी म्हणून नाही, एक सर्वसामान्य नगरकर नागरिक म्हणून तुमच्याकडनं उत्तर अपेक्षित आहे. अ, नगरच्या लोकांना जरा स्वच्छतेचं थोडं वावड आहे का?
असं नाही म्हणता येणार,
आपण स्वच्छता ठेवतो फक्त, मग सामाजिक स्वच्छतेचं काय? म्हणजे प्रचंड तुमचे कर्मचारी बिचारे सगळे काम करतात, दिवसभर ते प्रयत्न करत असतात, पण संध्याकाळी येता येता आपण नागरिक म्हणून ती स्वच्छता पाळत नाही असं तुम्हाला जाणवतं का?
असं दिसतं.
त्याच्यासाठी तुम्हाला काय वाटतं की काय करायला पाहिजे? म्हणजे या दरम्यान हे बघा, आज तुम्हाला संधी मिळालेली आहे जाहीर पद्धतीनं हे सांगू सांगण्याची, तर तुम्ही काय आवाहन कराल या निमित्तानं लोकांना?
नागरिकांना एवढंच आवाहन करेल की आमच्या सफाई कामगारांनी स्वच्छता संपल्यानंतर जो काही क्लीन रस्ते व्यवस्थित केलेले असतील त्यावर परत कचरा आणून टाकू नये, त्यांनी त्यांच्याजवळच ठेवावा आणि तो कचरा आमच्या घंटागाडीतच टाकावा, जेणेकरून रस्त्यावर त्याचे
घाण होणार नाही.
घाण होणार नाही.
आता घंटागाडी दिवसातनं एकदाच येते, आपण अशी काही योजना करू शकतो का की ती सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन्ही वेळेला काही नागरी वसाहतींमध्ये सुद्धा जाईल?
मागील काही कालावधीमध्ये असे दोन टाईम कचरा संकलनाचं काम सुरू होतं.
बर,
काही कालावधीमध्ये ते तदनंतर ते सध्या बंद आहे, ते पुन्हा सुरू करू आणि दोन टाईम गाडी कशी येईल त्याचं नियोजन करू.
हम्म, ओके. हा, म्हणजे जरा थोडीशी आम्हालाही शिस्त लागेल साहेब, बाकी काही नाही. <laughs> म्हणजे घंटागाडी पाहिली की त्याच्यातच टाकायचं, ही नागरिक म्हणून सुद्धा आम्हाला शिस्त लागणं गरजेचं आहे. यंदाचा हा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आयोजित केला जातोय महानगरपालिकेच्या वतीनं, याचा काय फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
याचा आपलं शहर स्वच्छ, सुंदर, हरित होण्यासाठी याचा नक्कीच फायदा होईल.
या कार्यक्रमातनं जास्त लोक त्यामध्ये येतील, त्याच्यामुळे जरा अजून काही फायदा होईल असं वाटतं?
हो, नागरिकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होऊन पुढील कालावधीमध्ये स्वच्छ स्वच्छता राखण्यासाठी त्याचा फायदा होऊ शकेल.
हा, निश्चितच. म्हणजे तुम्ही आता जे सांगताय त्यावरनं एक गोष्ट तर नक्की की जेवढे जास्त लोक येतील तेवढ्या जास्त लोकांपर्यंत हा मेसेज जाईल आणि जनजागृती होऊन अधिक त्याचा फायदा पालिकेला सुद्धा होईल आणि शहराला सुद्धा होईल नॅचरली.
जनजागृती.
शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला, हा जो स्वच्छता पंधरवडा आहे या कालावधीत आपलं शहर स्वच्छ होईलच अशी अपेक्षा आपण व्यक्त करू. पण हा पंधरवड्यापुरतीच स्वच्छता मर्यादित न राहता ती वर्षभर होण्यासाठी तुम्ही काय नागरिकांना आवाहन करा?
स्वच्छता हे सतत राहण्यासाठी नागरिकांना एकच आवाहन करतो की त्यांनी जो दैनंदिन जो कचरा आहे त्याचे त्यांनी ते ओला कचरा आणि सुका कचरा हे सुद्धा वेगवेगळं करणं अपेक्षित आहे. तसं केलं जात नाही. दुसरी गोष्ट, जे नोकरदार वर्ग जो आहे तो घंटागाडी जर वेळेवर आलेली नसेल तर ते प्लॅस्टिकमध्ये कचरा बांधून रस्त्याच्या कडेला आणून टाकतात.
आणून टाकतात.
त्याच्यामुळं सुद्धा जरी स्वच्छता केलेली असेल, कचरा उचललेला असला तरी परत तिथं तो कचरा दिसतो.
हम्म त्याच्यामुळे मग तुम्हाला असं
आणि महानगरपालिकेकडं स्वच्छता केली नाही किंवा कचरा उचलला जात नाही असे वारंवार हा त्याचा रोष आमच्यावर येतो
त्याचा दोष तुमच्यावर येतो. हा <laughs> म्हणजे खर तर ही नागरिक म्हणून आपली पण सगळ्यांची जबाबदारी आहे की महानगरपालिका स्वच्छता करते पण त्यांच्या आवाहनांना आपण प्रतिसाद देत नाही आणि पुन्हा दिवसाच्या शेवटी आपण असं म्हणतो की महानगरपालिका स्वच्छता करत नाही. हा आरोप तुम्हाला थोडक्यात मान्य नाहीये. <laughs> नाही, निश्चित साबळे साहेब, तुमचे मनापासून आभार की तुम्ही या संवादाच्या या कार्यक्रमात आलात, आमच्याशी बोललात. हा, तुम्ही आता अधिकारी पदावर असल्यामुळे तुम्हाला मनमोकळं कदाचित बोलता आलं नसेल, पण तरी सुद्धा तुम्ही जे आवाहन नागरिकांना केलेलं आहे या निमित्तानं त्याचा नागरिक म्हणून आम्ही सगळेजण नक्की विचार करू आणि येणाऱ्या काळात हा पंधरा दिवसांपुरती स्वच्छता मर्यादित न राहता ती वर्षभर कशी राहील यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू आणि हे शहर स्वच्छ करू.
वर्षभर.
हे होते साबळे साहेब. प्रत्येक नागरिकाकडनं त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे की कचरा योग्य पद्धतीने आपण त्याची विल्हेवाट लावली पाहिजे आणि पालिकेला सुद्धा या कामात आपण सहकार्य केलं पाहिजे, कारण शेवटी आपण म्हणजेच पालिका आहोत, पालिका आपल्यासाठीच काम करते एंड ऑफ the day. तर अशा पद्धतीने जर आपण दोघांनी हातात हात मिळवून या शहराला स्वच्छ ठेवण्याचा निर्धार केला तर तो अशक्य नाही एवढं नक्की. धन्यवाद. भेटूयात पुढच्या भागात आपल्या एका नवीन अधिकारी पाहुण्यासह. Thank you.